नमस्कार मंडळी, मी भारती Bharti Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज छानपैकी आपण आंबट गोड वरण तयार करणार आहोत. त्यासाठी लाल तिखट, किचन किंग मसाला, वरण मसाला, हळद हे साहित्य काढलेले आहे. वरण मी आधीच शिजवून घेतलेले होते, बघू शकता भरपूर प्रमाणात आहे वरण. आणि जिरे टाकलेले आहे, तेल, आता कांदा घेतलेला आहे उभा चिरून आणि काही चार पाच टमाटे चिंच घातले होते पाण्यात भिजत, तेही टाकणार आहे. शेवग्याची शेंगा आहे, बटाटा बारीक चिरलेला. छानपैकी बट्टीसोबत खूप छान लागते वरण. मीठ आणि काही मसाले आहे तेही टाकणार. आमसूल आहे, हळद आहे, तर्री पावडर आहे. छानपैकी मिक्स करून आता दोन मिनटं आपण वरण टाकून घेणार त्याच्यात. बघू शकता खूप मोठं वरण आहे. थोडेसे गरम पाणी ठेवलेले आहे बाजूला, तेही आपण टाकणार आहोत वरा वरणाचे दुप्पट. आणि छोटासा एक गुळाचा खडाही टाकलेला आहे. आता छानपैकी मिक्स करणार. बघू शकता पाणी वगैरे टाकून घेतलेले आहे मस्तपैकी. राहिलेले आता कोथिंबीरवरून. आता छान उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत मध्यम गॅसवर. बघू शकता किती छान झालेले आहे आपले वरण. ही रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.